कसबा बावड्यातील तरुण प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील अशी ग्वाही युवा नेते ऋतुराज पाटील यांनी दिली. नवनाथ मित्रमंडळ प्रणित झेंडा चौक क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते.
कसबा बावड्यातील पॅव्हेलियन मैदानावर गेल्या दहा दिवसांपासून झेंडा चौक चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या अंतिम लढतीत छत्रपती शिवाजीराजे प्रणित रोहन पाटील स्पोर्ट्सनं शहाजी मासाळ स्पोर्ट्सवर मात करत स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. प्राध्यापक संजय मंडलिक, युवा नेते ऋतुराज पाटील, दौलत देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्या रोहन पाटील संघाला एक लाख, उपविजेत्या शहाजी मासाळ संघाला एकाहत्तर हजार रुपये, तर उपांत्य फेरीतील पराभूत मॉर्टिन स्पोर्ट्स आणि विनायक कारंडे स्पोर्ट्स या दोन्ही संघांना अनुक्रमे पंधरा हजार रुपयांची बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. बावड्यातील जनता आपल्या मागं असल्यामुळं निवडणुकीचा निकाल काय लागणार हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही, असा विश्वास प्राध्यापक मंडलिक यांनी यावेळी व्यक्त केला.
बंटी साहेबांनी आपली जी भूमिका आहे ती जाहीरपणाने संकेत दिलेले आहेत. आमचे मित्र संजय दादांनी सुद्धा जाहीरपणाने आपली भूमिका व्यक्त केली आहे. ऋतुराजींनी सुद्धा ती भूमिका आता आपल्या त्यातून भाषणातून सांगितली. आणि मग परवा आमचे दुसरे मित्र इथे येऊन गेले आणि त्यांनी बावड्यात काहीतरी दुसरं सांगितलं. खरं म्हटलं तर युवा दादांचा आशीर्वाद या निवडणुकीमध्ये तारून नेल्याशिवाय मला राहणार नाही याची खात्री मला आहे.
युवा नेते ऋतुराज पाटील यांनी बावड्याची आणि इथल्या तरुणांची ताकद प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी उभी करू अशी ग्वाही दिली.
ज्या पद्धतीने युवा पिढी असेल येणाऱ्या ताकदीनं जी तरुण मुलांची ताकद ही तुमच्या मागे फौज उभा करायची जबाबदारी ऋतुराज पाटीलची आणि बंटी काकांची नेहमी राहील, हे आपल्याला या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
बक्षीस वितरण समारंभाला विनायक कारंडे, नगरसेवक प्राध्यापक अशोक जाधव, प्राचार्य डॉक्टर महादेव नरके, आयुब जमादार, रोहन पाटील, अजित पोवार, किशोर पाटील, मनीषा आडनाईक, नारायण गायकवाड, मच्छिंद्र कारंडे, पंकज पाटील, आशिष चौगुले, मंदार मुळे, अरविंद मोरे, प्रशांत सावंत, अक्षय कदम, संदीप जाधव, मनोज पाटील, मनोज संगपाळ, सुरेश उल्पे, दत्तात्रय मासाळ, किशोर पाटील आप्पा, विजय बेडेकर यांच्यासह क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.